हा जी आर आम्ही इथं भरलाय प्रतिक्राती पण हा जे आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही मतदान करणार नाही तुम्ही आमचं पंचायत आरक्षण काढून घेतलं तुम्ही आमच्या लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं शिक्षण लोकांना आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून कांद्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जे आर काढला गेला या जे आर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इतिहास उत्पादनानं विचार नाही तर आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या, बाबा या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दिनदलितांचा आणि जला जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलं आहे आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई काढण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी आहोत आम्ही संविधान हो। मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी पवारांची पवारांची जी बरोबरी आहे तुम्ही ईस्ट इंडिया केलेली आहे काय सांगाल बघा अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्याला दोन हजार कोटी रुपये सँक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हके ऍडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या पी एच डीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र दा पवारांकडे पण आजारी पडलेल्या मात्र पवार कोटी रुपये देतात अरे हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाही याला सामाजिक न्याय माहिती नाही अरे विजय काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा करणार महामानवांचा